प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
समस्त हिंदू समाजाची सात्विक शक्ती, शौर्य आणि निरंतर संघर्षाच्या अंतिम विजयाचे प्रतीक म्हणजेच विजयादशमी. या निमित्ताने काल संघ शताब्दी उत्सव साजरा करण्यात आला. लासलगाव आणि येवले शहरातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने सघोष पथसंचलन व शस्त्रपूजन करण्यात आले. शहरातून गणवेश परिधान करून शिस्तबद्ध पद्धतीने भव्य पथसंचलन करण्यात आले. भारताच्या इतिहासात गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा असून यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्ष असल्याने लासलगाव व येवले शहराच्या विविध भागात संचालन केले. यावेळी शेकडो स्वयंसेवक यांनी भाग घेतला. लासलगाव येथे सह्याद्री चौक, शिवाजीनगर आदी भागातील व्यापारी तसेच नागरिकांनी पथसंचलन मिरवणुकीवर पुष्पवर्षाव केला. न्यूज loktantra 18साठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.
हे संघाचं शताब्दी वर्ष आहे. येवल्यामध्ये 1940 साली संघाची स्थापना झाली होती. त्यावेळेसपासून आज तागायत प्रत्येक विजयादशमीला संघाचं संचलन हे निघत आलेलं आहे. दरवर्षी हे संचलन निघत असतं. संघाचं पूर्ण शहरवासीय आपलं सहर्ष आनंदाने स्वागत करत असते. आमची मातृशक्ती जी आहे ती पुष्पगुच्छ वर्षाव करून, दारासमोर सडा रांगोळी करून स्वागत करत असते.
भाऊ, आज तुम्ही संघात सामील झाले. आज प्रमुख वक्ते म्हणून तुम्ही काय सांगायला सांगा?
प्रमुख पाहुणे.
प्रमुख पाहुणे.
तर खूप आनंद वाटतो. लहानपणापासून संघाच्या सहवासात राहिल्यामुळे आणि आज प्रमुख पाहुण्याचा मान मिळाला, त्याचा आनंद होतो आणि संपूर्ण येवल्यामध्ये खास आनंदाचं वातावरण आहे एवढंच.